एक फोन कॉल किती महागात पडू शकतो हे सध्या महाराष्ट्रात गाजलेल्या एका प्रकरणावरनं आपण समजू शकतो. Ajit pawar आणि IPS अधिकारी असलेल्या anjana krushna यांच्या फोन कॉलचा जो व्हिडिओ आहे तो सध्या देशभरात व्हायरल होत आहे. अनेक आपण बघतोय की नॅशनल चॅनल्सवर सुद्धा हा मुद्दा गाजतोय आणि एकीकडे अजित पवारांचे समर्थक आहेत, त्यांचं समर्थन करतायत, दुसरीकडे अंजना यांना सुद्धा सपोर्ट मिळतो आहे. आणि एखाद्या अधिकाऱ्याने कशा पद्धतीने खात्री करायला हवी किंवा एक अधिकारी कशा पद्धतीने योग्य कारवाई करत होता त्याचं समर्थन केलं जात आहे. या सगळ्यामध्ये अनेक प्रश्न विचारले जात होते. एकीकडे राष्ट्रवादीचे कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की तिथे जे काम चालू होतं ते काही इल्लीगल नव्हतं, गावकऱ्यांचं समर्थन होतं, गावामध्ये त्याचा ठराव झाला होता आणि अंजना या योग्य पद्धतीनं कारवाई करत नव्हत्या असं तिथल्या काही स्थानिकांचं म्हणणं आहे, नेत्यांचं म्हणणं आहे, राष्ट्रवादीच्या लोकांचं म्हणणं आहे. राष्ट्रवादीचे नेते दादांचं समर्थन करता आहेत, दादांची भाषा तशी आहे, दादा तशाच पद्धतीनं बोलतात. त्या महिलेने खातरजमा करायला हवी होती की अजित पवारच बोलतायत किंवा जर ती IPS अधिकारी असेल आणि जर त्या राज्यातल्या एखाद्या उपमुख्यमंत्र्यांचा त्यांना फोन येत असेल तर त्यांना त्यांचा आवाज ओळखायला यायला हवा, अशा अनेक गोष्टी बोलले जात आहेत, त्यांचं समर्थन केलं जात आहे, अजित पवारांचं समर्थन केलं जात आहे. अर्थात अजित पवारांनी खुलासा करून ट्विट करून त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे आणि ते अधिकाऱ्यांचा सन्मान करतात हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. पण हा काही मुद्दा संपत नाहीये. दुसरीकडे एक प्रश्न सातत्याने उपस्थित केला जातो आहे की काही तिथे चुकीचं काम सुरू नव्हतं किंवा अवैध काम सुरू नव्हतं, जे मुरुम उपसा चालू होता तो गावाच्या रस्त्यासाठीच होता आणि गावानेच त्या पद्धतीचा ठराव केला होता असं सुद्धा तिथल्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे, तिथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादीच्या नेत्यांचं सुद्धा हेच म्हणणं आहे. त्यामुळे प्रश्न उभा राहतो की खरंच असं काही चालू होतं का, ते लीगलच काम चालू होतं का, तिथे काही अवैध चालू नव्हतं का, हा सगळा प्रश्न उपस्थित आहे. पण माझ्या हातात सध्या एक FIR आहे आणि या FIRमध्ये त्याच्यावरनं तुम्हाला स्पष्ट होईल की जर तिथे काही इल्लीगल सुरू नव्हतं, ते काम योग्य पद्धतीनं सुरू होतं, तिथे काहीही बेकायदा नव्हतं, तर मग राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांवर आणि काही लोकांवर गुन्हा का दाखल झाला आणि तो गुन्हा कुठला आहे, तर सरकारी कामात अडथळा आणण्याचा हा सगळा गुन्हा आहे. या FIRमध्ये काय म्हटलेलं आहे, ही FIR त्याच दिवशी झालेली आहे ज्या दिवशी हा प्रसंग घडलेला आहे, म्हणजे 31 ऑगस्टला. अंजना यांचा व्हिडिओ नंतर व्हायरल झालाय, पण ही सगळी घटना 31 तारखेला घडली होती आणि बाबा जगताप जे यातले एक महत्त्वाचे पात्र आहे आणि ज्यांनीच अजित पवारांना फोन लावून दिला होता तेच बाबा जगताप. त्या बाबा जगतापांना या सगळ्यामध्ये प्रमुख आरोप केलेला आहे, एक नंबरचा आरोपी केलेला आहे. ही FIR माझ्या हातात आहे. आता ही FIR कोणाच्या विरोधात आहे तरी ते सुद्धा बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. ती FIR आहे, आपण बघतोय की बाबा जगताप यांच्या विरोधात, त्याचबरोबर नितीन माळी, संतोष कापरे आणि अण्णा ढाणे या 4 लोकांना याच्यामध्ये आरोपी करण्यात आलेला आहे. कुठला गुन्हा दाखल केलेला आहे तर भारतीय न्याय संहिता 2023च्या 368 या कलमांतर्गत, त्याचबरोबर 132, 189/2, 189/3, 189/5 असे गुन्हे या सगळ्यामध्ये दाखल करण्यात आलेले आहे.
आता हा गुन्हा काय होता, नेमकी हकीकत काय या सगळ्याची, हे सुद्धा आपण जाणून घेऊया. तर हकीकतमध्ये म्हटलेलं आहे की 31/9/2025 रोजी सायंकाळी 4:30 वाजता मौजे कुरुड गावाच्या शिवारात कापरे वस्ती येथे महसूल विभागाकडनं बेकायदेशीर खनिज उत्खनन करणाऱ्या लोकांवर कारवाई करण्याकरिता ग्राम महसूल अधिकारी माळेगाव श्री सुधीर पोपट बडगे व ग्राम महसूल अधिकारी शेवरे श्री PB Bhosale यांच्यासोबत करमाळा उपविभागाच्या सहाय्यक पोलीस अधीक्षक श्रीमती anjana krushna madam व त्यांचे बॉडीगार्ड मंजित भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक मुल्ला, पोलीस निरीक्षक अतुल मोहिते व आम्ही जाऊन त्यांना समजावून सांगत असताना कुर्डू गावातील बाबा जगताप, नितीन माळी, संतोष कापरे, अण्णा ढाणे व इतर 15 ते 20 ग्रामस्थांनी बेकायदेशीर जमाव जमवून गोंधळ घालून सरकारी कामात अडथळा केला आहे, म्हणून त्यांच्या विरोधात ही कायदेशीर फिर्याद आहे असं या फिर्यादीमध्ये म्हटलेलं आहे. आणि नितीन श्रीपाद गोरे यांनी ही फिर्याद दाखल केलेली आहे. कुरुडमध्येही फिर्याद दाखल झालेली आहे. बीड जे बीडचं नाव आहे ते कुरुड असं सुद्धा आहे. आता ही जी फिर्याद दाखल केलेली आहे ती सरकारी अधिकाऱ्यांनीच दाखल केलेली आहे आणि यामध्ये सरकारी कामात अडथळा आणला म्हणून या सगळ्यांवर दाखल करतात असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी हेही स्पष्ट केलेलं आहे की महसूल विभागाकडनं बेकायदेशीर खनिज उत्पादन करणाऱ्या लोकांवर कारवाई करण्याकरिता ग्राम महसूल अधिकारी हे तिथे गेले होते असं सुद्धा याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आता या FIRमध्ये सरकारी जे कर्मचारी त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की बेकायदा तिथे मुरुम उपसा चालू होता, त्यामुळे Ajit Pawarांचे समर्थक असतील, तिथले काही स्थानिक लोक असतील किंवा NCPचे जे सगळे नेते मंडळी असतील ते जे म्हणतायत की तिथे काही अवैध सुरू नसतं आणि दादा अशा काही अवैध गोष्टींसाठी काही फोन करणार नाही, दादांना जर इलिगल गोष्टी असतील तर त्यांनी फोन केला नसता किंवा दादा अशा चुकीच्या गोष्टींचं समर्थन करणार नाही असं म्हणतायत, त्यांच्यासाठी ही FIR अत्यंत महत्त्वाची आहे. आणि याच्यामध्ये स्पष्ट होत आहे की त्या पद्धतीनं तिथे महसूल विभागाचे काही कर्मचारी अधिकारी गेले होते, वाळू उपसा जे खनिज तिथं ते मुरुम उपसा चालू होता तो अवैधपणे सुरू होता आणि त्यामुळेच ही सगळी कारवाई करण्यात येत होती, हे सुद्धा या सगळ्यामध्ये स्पष्ट झाले आहेत. बाजू अनेक आहेत, आता याचा सगळ्याचा तपास होईल, लिगल इलिगल गोष्टी तपासल्या जातील. गावाने ठराव केला होता पण जो तिथे जो उपसा सुरू होता तो लीगल पद्धतीने सुरू होता का, त्याचे जे काही पैसे भरावे लागतात किंवा जी कायदेशीर प्रक्रिया आहे ती सगळी पार झाली होती का, हे सगळं पाहावं लागेल. अर्थात गावचा रोड होणं तितकंच महत्त्वाचं आहे, पण तो योग्य पद्धतीने आणि कायदेशीर पद्धतीने सुद्धा होणं तितकंच महत्त्वाचं आहे, हा सुद्धा या सगळ्यामधला मुद्दा आहे. आणि यामुळेच ह्या FIRमुळेच आता बाबा जगताप ज्यांनी खरं तर Ajit Pawarांना फोन लावला होता त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, त्यांच्यासोबतच्या साथीदारांवर सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे. एक प्रकारे हा एक संदेश सुद्धा म्हणता येईल. आता आज jaykumar gore जे सोलापूरचे पालकमंत्री आहेत त्यांची सुद्धा प्रतिक्रिया आली आहे. त्यांनी थेट ज्या anjana krushna आहे त्यांचं समर्थन केलेलं आहे, म्हणजे नाव न घेता समर्थन केलेलं आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की बेकायदा मुरुम उपसा केला जातो किंवा जी वाळू उपसा केली जाते त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत आणि अशा पद्धतीच्या उपशावर आम्ही कडक कारवाई पुढे सुद्धा करणार आहोत, त्यांच्यावर कुठलाही दबाव येणार नाही असं सुद्धा त्यांनी त्यांच्या बाईटमध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे अनेक गोष्टी घडत आहेत, पडद्यामागे सुद्धा अनेक गोष्टी घडत आहेत. या सगळ्या डोळसपणे बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. धन्यवाद.